हाय हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. आज तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा. नागपंचमीच्या दिवशी माहेरी व सासरी तवा वापरत नाहीत आणि भाज्या चिरत नाहीत, काही कापत नाही. मी तर मिक्सर आणि वॉशिंग मशीनलासुद्धा रजा देऊन टाकली. तेव्हाच तर या सर्व गोष्टींची किंमत कळाली. नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. आज मी मोड आलेले मूग आणि तांदळाचे पीठ ह्याची इडली कशी बनवली ते बघा. रेषा रेषा मस्त दिसते आहे. बघूया आपण रेसिपीमध्ये कशी बनवली. छान दिसते, छान लागते आणि प्रोटीननी भरभरून अशी ही रेसिपी आहे. बघूया. तसंही मी नेहमीच पौष्टिक रेसिपी घेऊन येते. सकाळी मूग भिजत घालून रात्री पाणी काढून थोडं मोड आणून रात्रभरात जेवढे मोड आले तेवढेच. मूग खाण्याचे फायदे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. मी तर बटाट्यापेक्षा खूप जास्ती मुगाचा वापर करते. मूग चाट बनवते, डोसा बनवते. आता एका बाउलमध्ये मी मूग घालून घेतले, हळद घातली, चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. इडली पात्रामध्ये एक स्टँड ठेवलं आहे, थोडं पाणी घातलं आणि स्टीम करण्यास मूग ठेवून दिलेत. कुकरला वाफवायचे नाही. दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवून त्यात एक ग्लास पाणी घातलं, मीठ घातलं, तूप घातलं आणि थोडी उकळी येऊ दिली. त्यात तेवढंच मी पीठ तांदळाचंसुद्धा घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. गॅस मात्र बंद केला. बघू शकता वाफेवर असं छान झालं आहे, मऊ आहे, थोडं गरम आहे. आता मी ते परातीत ओतून घेतलं आहे आणि त्याला थोडं गार होऊ दिलं आणि थोडं पाण्याचा हात लावून, तेलाचा हात लावून त्याचा गोळा बनवला. छान मऊसूद बनला आणि त्याचे दोन भाग करून घेतलेत. तोपर्यंत इकडे आपले मूग छान शिजलेत. बाउलमध्ये काढून त्याला व्यवस्थित थोडं मऊ केले चमच्यानी. मिरची घातली, कोथिंबीर घातली, चाट मसाला घातला आणि आमचूर पावडर घातली. आंबट गोड चव यावी म्हणून इमली चटणी घालून घेतली. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि बाजूला ठेवून घेतला. झाकण काढून तांदळाचं पीठ बघितलं, मस्त झालं. साच्याला व ताटलीलासुद्धा तेल लावून घेतलं आणि त्याच्यात उंडा भरून जाड शेवची ताटली इडली पात्रालासुद्धा ब्रशने तेल लावून घेतलं. आता साच्याने कुरडीसारखं छान घालून घेतलं आहे. कदाचित तुम्ही हा प्रकार बघितला. आता छोट्या चमच्याने छान आपण जे बनवलेलं सारण आहे ते हलक्या हाताने चारी याच्यावर ठेवून घेऊ. परत साच्याच्या साहाय्याने आपल्याला परत ते कव्हर करायचं आहे. बघू शकता मस्त दिसतंय आणि चव पण खूप भारी लागते.
असे सर्व आपण बनवून घेणार आहोत. मस्त दिसतात आहे ना. आता आपण स्टीम करायला ठेवणार आहोत पातेल्यात आणि झाकण ठेवून 5 मिनिटंच ठेवायचं आहे आपल्याला. माझ्या रेसिपींना लाईक करत जा आणि कशा झाल्या ते सांगत जा. आता 5 मिनटं झालेत, झाकण काढूया. एकदम छान झालेले आहेत बघा. नेहमीप्रमाणेच आपण थोडं गार करायला ठेवूया. गार झाल्यावर त्या तशाच्या तशाच छान निघणार आहेत. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे. थोडी सजा. चला मग परत भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. अशीच छान रेसिपी घेऊन मी परत येणार. तोपर्यंत आपण वाट बघूया. Bye bye.